आला उठन धार काढ.
घोटभर प्यायची आणि टिमटिम करायचं उग.
अजून पेलो नाही. पेल्यावर लय मग बेकार करीन.
होय.
कोंबड्या बसवलेल्या, एक पण पिल्लू निघाल नाही.
बर.
पण पट्ट्यानं कोंबड्या बसवलेल्या, अशी पिल्लीन कोंबड्या येते या.
रोज बसवा मग, रोज पिली निघतेली. बसवा.
मी खोटं सांगत नाही.
बसवा, तीच काम करा, तीच काम करा.
कोंबडा देखील बसवणार, त्याच्या खाली अंडी घालणार.
बसवा. घाला.
बघ तिची किती पिल्ली निघते ती.
त्याच्या अंडी निघलेली तुम्हीच खावा कोंबड्याचे.
तिच्या अंडी निघत नाही, ती पिल्ली काढता नाही बघणार आहे. नवीन संशोधन करणार.
तुमच्या कुणी लावलं होतं कोंबड्याला बसवून शिना पिली काढायचं होय? आ
तुझ्यासारख्या बिंडोकला काय सांगून उपयोग आहे?
दुसऱ्याला जरा नीट बोलावं म्हणजे दुसरी आपल्याला नीट बोलते ती. दुसऱ्याला नीट नाही बोलत तर तुम्हाला कोण नीट बोलायचं आहे?
या बाया ओ, या बाया ओ, या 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 या.
कसं आहे?
अगं वडगे पेली फेली कोण एक नेलं मांजरानं.
सगळी नेऊ द्या, सगळी मांजराला.
परत अंडी खायला नाही ती गे.
ती कुणाला खायची ती?
मला आता श्रावण संपल्या
खायची का तानून शिना?
परत म्हणू नको माझ्या कोंबड्या इथे मी सांभाळणार.
चांगलं सांभाळून चांगलं खाय प्याय घालून मला लागला तुम्ही नाही ती बोलायला.
हा
काय गरज आहे मग? कुणासाठी करायचं आहे? रोज एक नेऊ द्या बक्यानं, काय गरज नाही.
मी सांभाळतो की माझ्या कोंबड्या म्हणल्यावर मी सांभाळणार, परत देत नसतो.
सांभाळा मग.
500 कोंबडा, कोंबडी 300 घेऊन जावं म्हणणार, सगळं ऐकणार पण मी सांभाळणार.
द्या सांभाळा की मग. तुम्हाला कोण नको म्हणलंय का?
या
कळतंय, सांभाळल्याशिवाय पण कळत नसतं.
या
येते ती का बोलवून तर पॅ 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 करता या. आवा त्याला जीव लावावा लागतो.
बघ या सायना किती आली तुला बघायचं आहे. हा
हा तुला बघायचं आहे का?
या खावा माती.
हो माती. माणसासनी माती चारते तर म्हणलं कोंबड्यासनी का माती चारायचं नाही म्हणून म्हणलं माणसासनी माती करा की पैसा घ्या.
बघ कसं आहे ते कोंबडे. पैसाच करणाऱ्याचा पैसा तुला देत तू काय?
आणि कोण तुम्हाला पैसे देत त्याची पण टाळूची केस काढती.
तुला तर सांभाळायला नाही त्या, ध्यान तर ठेवायचं नाही.
हा
आणि इकल्यावर त्याच्या टाळूची केस काढायला जायचे काय?
आयत पाहिजे नुसतं गटुळ बटुळ आयत.
परत लोणी बी लाव बरं का त्याच्यावर, लोणी बी लाव त्याच्या टाळूला केस काढल्यावर.
कशाला कशा पाहिजे त्याची ती बघल की काय शान लावायचं का काय लावायचं. मी कशाला लुणी लाव?
मग तू कशाला काढायला जाते त्याच्या टाळूची केस?
माझ्या कोंबड्याला कशाला हात लावायचा?
सांभाळत तर नाही.
ए हला
हा ए आला उठन धार काढ.
घोटभर प्यायची आणि टिमटिम करायचं उग.
अजून पेलो नाही, पेल्यावर लय मग बेकार करीन.
होय, पेल्यावर लय बेकार करीन.
बघ एवढ्या कोंबड्या येत्या, शुगर खाना देखील आहे यात.
हा माझ्या इथं माझं म्हणाय नग वाटतंय का?
हे बघ गावंडळ आहे गावंडळ.
हा सोडा ते पिलू गावडाळ काढली ती काय तुम्ही?
कोंबडीनं काढली ती, म्या नाही ती, पण सांभाळले ती म्या.
हा म्या बसवली होती तिला.
पट्ट्यानं अंडी आणली होती आणि बसवली ती.
होय पट्ट्याच्या काय आता माझ्या तोंडाला येत आहे चांगलं काय नेटच बसला असेल पट्ट्याला.
आ?
आणि अजून तुला सांगतो, आतापर्यंत तो कोंबड्या बसवलेल्या, एक पण पिल्लू निघाल नाही.
बर.
पण पट्ट्यानं कोंबड्या बसवलेल्या, अशी पिल्लीन कोंबड्या येते ह्या.
रोज बसवा मग, रोज पिली निघतेली. बसवा बसवा, तीच काम करा, तीच काम करा, बसवा,
मी खोटं सांगत नाही, कोंबडा देखील बसवणार, त्याच्या खाली अंडी घालणार.
घाला.
बघ तिची किती पिल्ली निघते ती.
त्याच्या अंडी निघलेली तुम्हीच खावा कोंबड्याचे.
तिच्या अंडी निघत नाही, ती पिल्ली काढता नाही बघणार आहे, नवीन संशोधन करणार.
तुमच्या कुणी लावलं होतं कोंबड्याला बसवून शिना पिली काढायचं होय? आ?
तुझ्यासारख्या बिंडोकला काय सांगून उपयोग आहे?
दुसऱ्याला जरा नीट बोलावं म्हणजे दुसरी आपल्याला नीट बोलते ती. दुसऱ्याला नीट नाही बोलत तर तुम्हाला कोण नीट बोलायचं आहे?
या बाया ओ, या बाया ओ, या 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 या.
कसं आहे पिऊन येऊन शिना आज?
हा.
हा, घोटभर टाकायचे आणि तमाशा करायचा, घोटभर टाकायचे आणि तमाशा करायचा, सवय लागून गेलेली आहे आपल्याला.
ए या या या. तुझ्या बाजी पितोय का? का तुझी पितोय?
हा, मग ना का अशी गागा बोलतीय, पोटातनं बाहेर निघतीय.
अग मी माझ्या पदरनं पितोय.
आ, खडूळ पाणी पिऊन यायचा आणि तमाशा घरी करायचा, रिकामी जायती दुसरी ऐकायला. माझं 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 म्हणून तर ढेरकाट सुटलं, म्हणून तर ढेरकाट सुटलं, म्हणून म्हणलं, म्हणून तर
घ्या घ्या घ्या, फुकाट घ्या. मी असं उपनायच लागलोय, कोणाला पाहिजे त्याला घ्या.
ढेरकाट सुटलं म्हणून तर खाऊ ना इथं बसून शिना नरडीला येसतोर नरडी गोड करायची.
आयुष्यपट्या गाव नाही एखादा कापून खाल्ला असता.
कापून खायचा सराव नाही, कापून खाय न्याट बसतय we
ये कुणाचा सरावण? या सरावण असा सरकवला बाजूला.
सरकवला.
हा
लाज वाटाय पाहिजे होती की बोलाय तरी.
कशाची कशाची?
हाय का लाज? हाय का आपल्याला लाज? सोडून मी घरदार सोडून कुठं जाते का तुमच्यावनी?
मग मी कुठं गेलोय?
आ, मग आज कशाला आलाय डोसून शिना?
उसाया रानात ना तुझ्या काय कुणी आणून ठेवली तुझ्या उसाया रानात डोसायला?
आ, गेलता ना मागाशी?
कुठं आलती का बघाय तू माझ्या माग?
आ, मग न का असं बोलताय?
काय
टाकल्याशिवाय असं बोलतच नाही.
की लागलीच वाईट. एकदा एखाद्या माणसानं दुसऱ्या माणसाला लेबल चिटकवला, ही वाईट आहे, ही झाला.
हायच हायच वाईट. दुधला तांदूळ आहे काय?
अगं तू किती जरी मला वाईट म्हणली तर मी वाईट होत नाही आणि करणार बी नाही.
हा होणार. हाय तुम्ही, हाय हाय तसलं तुम्ही.
हा
केसाना गळा कापताय, केसाना गळा, केसाना बोलवायचंय, वहिनीला बोलवायचं आहे, वहिनीला बोलवणार आहे.
कोणी बी बोलव आणि कोणाला बी बोलव, कोणी बी मला वाईट म्हणू दे. हा वहिनीला तू काल माझ्या वहिनीला भेली म्हणत होती काय?
हा आ,
ती कशी म्हणली तुला?
कुणाला? वहिनी तुमची वहिनी होती काय? कशी निशा, कशी निशा चढली लगेच?
माझ्या बहिणीला, तुझ्या वहिनीला माझ्या बहिणीला भेली म्हणती काय?
बहीण आ, बोलायचं कळतंय का?
हा औ तुझ्यापेक्षा मोठे जरा मानपान ठेव, नाही तर तुझा मानपान एका क्षणात अशी उतरवीन उतरवीन.
होय, कोण? मी आदर ठेवते, मी नंदाचा आदर ठेवते, त्यांना मान सन्मान देते, माझ्यापेक्षा मोठे येते त्या.
हा
काय तसलं मला शिकवू नका, मला कळतंय. पण मी ते त्यांना बोलवणार आहे आता.
काय ढेकळं कळतंय काय तुला?
ही जे असं माणूस वागतंय ना त्यांना सांगणार आहे, तुमचा भाव असा करतोय, असा बोलतोय, त्यांना सांगणार आहे.
कशाला? हा
आ, काय सांग जा?
सांग जा, जा आता सांग जा.
वेळ आल्यावर सांगेन गे, वेळ आल्यावर.
ए चल सांग जा जा.
माझे कसे तुम्ही गोळा करताय ना तसं मी वहिनीला सांगते गे.
आणि तुझ्या कोणी डबड्याला गोळा केलंय?
आ,
आमची काय गरज आहे तुझ्याला गोळा करायची? तुझी पळतच येते ती, न काय करताच येते ती.
कसं आहे?
कसं आहे?
रागू कसा बोलतोय आज, डुलाय लागलाय नागोबा.
आज मिठ्ठू मिठ्ठू बोलतोय.
फणस टाकाय लागलाय नागोबा आज. कसा डुलाय लागलाय या?
असं टाकतोय.
हा. बोलल्यावर नुसत्या मिरच्या लागते ते.
तुला खायला आहे ते का?
10 रुपयाचं यायचं टाकून आणि इथं तमाशा करायचा.
खायला आहे ते का मिरच्या तुला?
खायला ऐत्या का? माझी मी बघीन की खायचं काय तर करीन.
हो, मग कशाला लय तोंड घेऊन बोलती?
आ, कोण?
मिरच्या टाकून आल्यावर नागोबा कसा बोलतोय, कसा डोलतोय.
पण डुलाय लागलाय की नागोबा सारखं डुलाय लागलाय.
आ,
होय, ती तर कमी डुलत असते लगी, इतकं डुलाय लागलाय.
इथं लागलंय अंग नांग सगळं दुखाय, त्याचं काय नाही.
कशानं मरण तर आला ना डोसून शिना जाऊन.
ते तमाशा हाय बाय माणूस कुठं माराव हात उचलाव म्हणून ग बसतोय.
होय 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 होय, साजूक ग तुटलेला तांदूळ माझा.
ती लागली लय शापारायलाच तू.
काय नाही, साजूक आहे साज.
आ,
हा काय आता माझ्या तोंडाला येत पण नको बोलायला.
कधी तुझं फुटकं गाडगाय ती बोलणारच. गबस म्हणलं तर ती बडाबडा करणारच. आमचा हाही दुखतंय म्हणून आम्ही गबसतोय.
घरात बडाबडा करायला लागला म्हणून बाहेर आली तर हिथं माझ्यापाशी बाहेर आलाय म्हणजे तुमच्या अंगात किती थॅट आहे व. आ, साधा माणूस नाही, रंगलेला माणूस आहे. आ, एक नंबर.
एक नंबर. हा,
जीव तुमचा तर राहतोय ना. घरचं काम करायचं म्हणलं की जीव जातोय, घरचं काम करायचं म्हणलं की जीव जातोय. जाऊ द्या, माझा गेला तर तुमचा तर शाबूत ठेवा.
आणि तुझा कुठं जीव गेला? एवढी बोलते की बडाबडा करते. शिमगा अजून लांब आहे की आल्यावर तर मग ही कर चालू बोंबलायला.
बॉम्बला की तुम्ही, मग बॉम्बला की तुम्ही ठोक्यानं दुसऱ्याला बॉम्बला लावू नका, कळलं का?
उभा राहिले माणूस गपचेप नाही, सारखं शिमगा करायचा. हे शेवट काय दुसरी भाषा बी नाही आणि पद्धत बी नाही.
अहो तोंडात शब्द तर येत का चांगलं तुमच्या? एक शब्द तर आला का चांगला तुमच्या तोंडात?
म्हणजे कसले शब्द काढू?
हा,
साखर फिकर तोंडात ओतून फुक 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 करू का? म्हणजे चांगले शब्द येतील. आ, मजा लावली काय तो माझी?
म्या नाही लावली कुणाची मजा.
बघतोय दोन दिवस उग गोपाटून घेतोय रानात कामाला आली की बाया संग झोपतोय.
अगं ग ग ग ग ग ग, काय करू ग बाई, गोपाटून घेताय मला.
आ,
आयुष्यभर म्या राहिली की तुमच्यापाशी असली मग काय म्हणते ते नाही तसं खवीस माणूस पशी.
आता तुला जा जा म्हणून बी वैताग आलाय काय?
आ,
जा जा म्हणून बी वैताग आलाय. त्यापेक्षा आता तू एका जागेला अशी खुतून बस बाया, उठूच नको.
मी वय.
हा, आणि काय करू पण नको, आणि तुझ्या हातचं कोण खात पण नाही.